नमस्कार. आज दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी तिन्ही मार्केटचा हा नेहमी लेखाजोखा आढावा आपल्यापर्यंत नेहमी व्हिडिओच्या माध्यमातून येत असतो. निलावाची व्हिडिओ किंवा सद्यस्थितीची व्हिडिओ किंवा शेतकऱ्यांच्या भावना ह्या त्या त्या मार्केटमधल्या ह्या आपल्यापर्यंत पोहोचत असतात. आणि त्यातनं एक जाणवतं की शेतकरी ज्यावेळेस मार्केटला येतोय त्यावेळेस समाधानी होतो का असमाधानी होतो. मग जर असमाधानी असेल तर का आहे आणि समाधानी असेल तर का आहे, हे सर्व ज्यावेळेस आपण शेतकऱ्याच्या माध्यमातून एक दुसऱ्याला जे बोलत असतो त्यातनं शेतकरी नक्कीच सांगत असतो की K D चौधरींच्या तिन्ही सेक्शनला जे जे शेतकरी येत आहेत ते शेतकरी समाधानी होत आहेत. आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांना आपण सांगतोय की आपण मोकळं मार्केटला या, मार्केटमधली सद्यस्थितीची परिस्थिती पहा आणि मग जागेवर सौदे करा. आज बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या मालाला चांगला रेट जरी मिळत असेल तरी मला असं वाटतंय की या व्हिडिओच्या माध्यमातून, या युट्यूब चॅ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक खारीचा वाटा म्हणून माझ्या शेतकरी वर्गाला कुठेतरी न्याय मिळावा ही भावना ठेवून मी नेहमी आपल्याला पुढचे अंदाज देण्याचा प्रयत्न करतो. कदाचित त्या अंदाजामध्ये जर काही बदल झाला तो नैसर्गिक असू शकतो, परंतु आज ही जादूची कांडी नाहीये की माल पुढे वाढणार आहे. प्रत्येक मार्केटला जर पाहिलं तर मालाची आवक ही घटती राहणार आहे आणि जे माल जाग्या विकले जात नाहीत असे हलके माल हे मार्केटमध्ये जास्ती दिसणार आहेत आणि बऱ्यापैकी चांगल्या मालाला ग्राहक हा जागेवरती जास्त येणार आहे. आणि मी आवर्जून कालही सांगितलं, आजही सांगतो, ज्या वेळेस आपल्या बांधावरती जास्त ग्राहक यायला लागला त्यावेळेस समजून घ्या की पुढे रेट वाढणार आहे आणि ही कुठेतरी एक पुढची नांदी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण विचार करणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी व्यापारी जाग्यावर येतात, सौदे करतायत आणि चार दिवसांनी पाच दिवसांनी जर माल तोडतो असं जर ते कधी सांगत असतील तर समजून घ्या की पुढे चार पाच दिवसामध्ये हे रेट वाढत असताना ते मंदीमध्ये सौदे करतायत. जर आपल्याला सौदा करायचा आहे, माल तोडायचा आहे तर आपण जवळच्या मार्केटचा अंदाज घ्या महाराष्ट्रातल्या किंवा आमच्या तिन्ही सेक्शनचा अंदाज घेण्यासाठी मोकळे या आणि त्यातनं ठरवा की मला आज उद्या सौदा करायचा आहे, मला आज या मार्केटला गेलो आणि मला एक अभ्यास झाला, शंभर दीडशे गोटी ग्रॅमच्या गोटीपासून ते वरती तीनशे चारशे पाचशे ग्रॅमच्या गोटीचा साधारणतः इथपर्यंत ॲव्हरेज बसतोय. ही आपली मानसिकता तपासा, कारण आपल्या मालासारखा माल मार्केटमध्ये कुठेतरी असेल त्यातनं आपण अंदाज काढला पाहिजे. आणि बऱ्यापैकी ज्यावेळेस ते दीडशे ग्रॅम म्हणतात त्यावेळेस ते दोनशे ग्रॅमचा अंदाज हा दीडशे ग्रॅमच्या पुढचाच माल ते घेत असतात. आणि त्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस आपण मार्केटला माल आणतो त्यावेळेस दीडशे ग्रॅममध्ये शंभर ग्रॅम पण असतो, सव्वाशे ग्रॅम पण असतो, कदाचित सत्तर ऐंशी ग्रॅमची गोटी सुद्धा मिक्स होऊन जाते. आणि त्यातनं आपल्याला जे ॲव्हरेज पडतं ते कदाचित हे जागेवरचा ग्राहक घेताना संपूर्ण एक एक फळ हे जागेवरती तपासून घेत असतो, त्याच्याकडे मुबलक वेळ असतो, मुबलक कामगार असतात. आपण घाई गडबड करत असताना ते आपल्याला ते माल तोडणीचा ते ह्याच्यातनं लक्षात घ्या की पटकन आपली बाग खाली करतात, ऊस तोडणीसारखा प्लॉट मोकळा करतात. परंतु माझ्या शेतकरी बांधवांना बऱ्यापैकी ज्या ज्या अनुभवाला त्यांनी विरळून दोन दोन तीन तीन महिने बागा चालवल्या, त्यांचा बारीक माल मागं ठेवला आणि मोठा मोठा माल काढला, विरळला, त्यानंतर बारखा माल सुद्धा मोठा झाला आणि पुढे जसे जसे दिवस जातील तसा तसा रेट हा वाढत गेला. जनरली आपली एक मानसिकता असते की गणपतीपर्यंत बाग ठेवायची, परंतु खऱ्या अर्थानं गणपतीच्या वेळेस एकदम आवक होते, गणपतीच्या तोंडावरती दोन तीन दिवस मंदी होते आणि ती मंदी उठायला परत आठ दहा दिवस जातात. म्हणून मी नेहमी सांगतो, गणपती बसल्यानंतर नाही, गणपती उठल्यानंतर पण रेट वाढत असतात, कारण जे थांबणारे आहेत ते त्याच पिरियडपर्यंत थांबत असतात. त्यामुळं शेतकरी बांधवांना हे वर्ष नक्कीच चांगलं आहे. पुढच्या वर्षी काय क्रिया घडतील माहिती नाही, पण हे वर्ष आपल्या हातात असताना आपण अचूक अंदाज घेऊन आपण माल तोडणं गरजेचं आहे. आज बऱ्यापैकी आज माझ्याकडे नाशिकमध्ये सुद्धा टॉप माल आला, एकशे एक्केचाळीस रुपयांनी जागेवर मागणी झालेला प्लॉट, परंतु त्यांना चार सात दिवसांनी माल तोडणी करणार हे ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस एक तर निसर्गाची ही अवकृपा पाहता शेतकऱ्यांनी विचार केला आणि मार्केटला माल आणला आणि त्यावेळेस मार्केटला माल आणल्यानंतर माझ्या मते अशा मालांना त्यांना चांगलं समाधानकारक रेट मिळाले आणि रेट मिळत असताना जाग्यावर आणि इतरची तुलना करत असताना त्यांना आम्ही पुणे मार्केटचाही सल्ला दिला. पुणे मार्केटमध्ये आपण तपासा, नाशिक तपासा आणि Indapur तपासा आणि मग जाग्यावरती आपण रेट तपासा. जर आपल्याला रिजेक्शन करून तीस तीस चाळीस चाळीस टक्के माल काढणार असेल तर माझ्या मते आज मी अंदाज काढलेला त्यांचा एकशे एकतीस रुपये किलोचा ॲव्हरेज हा शंभर ग्रॅम ते दीडशे ग्रॅम ते वरचे दोनशे रुपये जे गेलेला एकशे एकशे दोन ते एकशे दोनशे रुपये किलो गेलेला मालाला एकशे तीस एकशे एकतीस रुपये ॲव्हरेज पडला. परंतु खऱ्या अर्थाने एकशे एक्केचाळीस जरी नेला तरी त्यातनं तीस चाळीस टक्के जर माल रिजेक्शन झाला तर तो शंभर एकशे दहा रुपयाचा रेट पडू शकतो, हा माझा अंदाज आहे. कारण ते निवडक माल घेऊन जातात आणि अशा वेळेस आपलं नुकसान होत असताना आपण काही बोलू शकत नाही आणि त्यातनं आपलं झाले झालेलं नुकसान हे आपल्याला खूप तोटा देणार असतं. म्हणून आपण वेळोवेळी मार्केटिंगचा अभ्यास करा आणि मी येणारा पुढचा काळ आज बऱ्याचशा अंशी महाराष्ट्रामध्ये तुरळक काही ठिकाणी जास्त पाऊस आहे आणि ओले माल अख्खे पूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्णच मार्केटला येतात आणि ते ओले माल ज्या वेळेस बॉक्समध्ये भरले जातात, वेगवेगळ्या मार्केटला जातात, तोपर्यंत तो माल सडून जातोय आणि त्या सडलेल्या मालामुळं चांगल्या मालावर सुद्धा परिणाम आहे. तरी हे रेट आहेत. ज्यावेळेस वातावरण खुल्लं होईल, वातावरण खुल्लं झालं तर माल सगळीकडे हलका असो किंवा भारी माल असो एकदम सुका माल जाईल, त्यावेळेस सगळीकडे माल तो चांगल्या अवस्थेत पोहोचेल आणि त्यावेळेस बाजारपेठेमध्ये करंट खूप आलेला असेल. त्यामुळे मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आज महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी माल आहेत ते खूप नशीबवान आहेत, कारण बराचसा तेल्या आणि आत्तामध्ये पावसाचा तडाखा बसल्यामुळे लाल पुरळ बुरशी याचाही परिणाम जास्त झालेला आहे. आणि आपल्या भागात माल आहे म्हणजे सगळीकडेच माल आहे असं नाही, बऱ्याच ठिकाणी माल कमी झालेले आहेत, कारण पाण्याचा अभाव यावर्षी भयंकर होता आणि त्यातनं पाणी कमी असताना ज्यांनी बागा जगवल्यात त्या शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ नये ही भावना ठेवून आम्ही शेतकऱ्यांना थोडासा खारीचा वाटा हा न्याय देण्याचा जरी करत असेल तरी हा आपला चॅनल आपल्याला जर ह्या व्हिडिओ चांगल्या वाटत असतील तर लाईक करा, आपल्या इतर नातेवाईकांना शेअर करा आणि बऱ्यापैकी आपण सबस्क्राईब केला नसेल, आपल्याला ही व्हिडिओ ग्रुपच्या माध्यमातून येत असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या ज्या ज्या व्हिडिओ सुटतील त्या बेल आयकॉनचं बटन दाबल्यानंतर त्या डायरेक्ट नोटिफिकेशन आपल्याला ताबडतोब मिळतील आणि आपलं होणारं नुकसान हे टळेल. आयक्यू माहितीपेक्षा समक्ष माहितीत शेतकरी काय बोलला, निलाव कसा झाला आणि आम्ही तुम्हाला सजेशन पुढचं काय दिलं हे तपासा आणि योग्य ते तो निर्णय घ्या. हेच कळकळीचं आवाहन माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.